भारतीय संविधानाची पंच्याहत्तरी वर्ष सुरू आहे. त्यानिमित्त बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रात संविधानाबद्दल मी बोललो आहे. आपल्या कडेगाव तालुक्यात साधारणपणे दहा शाळेमध्ये माझं या संदर्भात वक्तव्य झालं. मी काल रविभाऊंना म्हटलं की संविधान दिन आहे तर आपल्या गावातही काहीतरी छोटेखानी उपक्रम व्हावा म्हणून त्यांनी एक छोट्या नोटीस पिरियडमध्ये आपल्या सगळ्यांना बोलवलं. आमच्या गावचे उपसरपंच या ठिकाणी आले, माननीय सदस्य आलेत. सर्व तुम्ही जे आलेले आहेत तुमचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि संविधान दिनाची व्याप्ती फार मोठी आहे, कारण की मी कायद्याचा स्वतः अभ्यासक आहे. माझं मास्टर इन लॉ पण शिक्षण पूर्ण झालं आहे आणि संविधानामध्ये माझीसुद्धा मास्टरकी आहे. त्यामुळे विविध ठिकाणी मी संविधानाबद्दल बोलायला जातो. कदाचित गावकऱ्यांना माहीत नाही किंवा ते जास्त बाहेर येत नसेल, परंतु त्यातली काही तत्त्व आहेत किंवा आता पंच्याहत्तर वर्षानिमित्त विविध ठिकाणी बोलताना अजूनही आपण संविधान म्हणजे तुम्ही असाल किंवा कुठलाही गावखेड्यातला व्यक्ती असो त्याला संविधानाची ओळख नाही. दोन हजार तीनपासून जे I S officer होते खोब्रागडे यांनी सुरुवात केली होती की संविधान दिवस साजरा केला जावा. निदान भारत देशामध्ये भारत देश कसा चालतो हे तर लोकांना माहीत पडावं. म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस देश साली देश स्वतंत्र झाला. हा देश जगू शकत नाही, हा देश गारुड्यांचा देश आहे, हा देश सपेऱ्यांचा देश आहे असं म्हणत ब्रिटिशांनी म्हणले तुम्ही जगू शकत नाही. अशा वेळी आपल्यातील तज्ज्ञ लोकांनी एकत्र येऊन, त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका फार मोठी होते, घटना मसुदा समितीचे ते अध्यक्ष होते, त्यांनी एक पुस्तक लिहिलं आणि ते पुस्तक पुढे जाऊन खऱ्या अर्थानं या भारतीयांचं जगण्याचं एक मर्म झालं. आणि एकोणीसशे सत्तेचाळीस साली त्या ठिकाणी घटना समिती स्थापना झाली होती. डॉक्टर राजेंद्र प्रसाद आपले जे पहिले राष्ट्रपती आहेत त्या घटना समितीचे अध्यक्ष होते. पण याचा मसुदा तयार करायचा आहे, त्या मसुदा समितीसाठी कोण योग्य माणूस आहे, तर सर्वांनी म्हणजे महात्मा गांधी असतील, पंडित जवाहरलाल नेहरू असतील, सगळ्यांनी एकमेव सांगितलं की या या मसुदा समितीच्या अध्यक्ष म्हणून किंवा या मसुदा समितीचा न्याय कोण देऊ शकतो, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देऊ शकतात. कारण त्यांचा प्रॉब्लेम ऑफ रुपीज असेल किंवा देशाबद्दलचं चिंतन असेल, हे मूलभूत चिंतन होतं, म्हणून ते घटना समितीचे अध्यक्ष झाले. आणि फार बैठक झालेत. एका दिवसात हा ग्रंथ किंवा हा संविधान लिहिलं गेलं नाहीये, जवळजवळ वर्षभर त्यावरती माथाकुटा झाला आहे. बऱ्याच एक शंभरच्या वर बैठका झालेत की काय असलं पाहिजे, काय नसलं पाहिजे. आणि त्यानंतर संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास म्हणजे आजचा जो दिवस आहे त्या दिवशी ते तयार झालं आणि आपण ते स्वीकार केलं. आपल्याला जनरली सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट हे दोनच गोष्टी माहीत आहेत. सव्वीस जानेवारी ते देशांनी अर्पण केलं देशाला, म्हणजे त्या दिवसापासून खरी लोकशाही गणराज्य निर्माण झालं. आणि पंधरा ऑगस्ट आपला स्वतंत्र दिन आहे, आपल्याला माहिती आहे. पण ह्या देशाने जे पवित्र ग्रंथ आहे संविधान, तो सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आत्मसात केला.
आणि हा ग्रंथ किंवा हे संविधान फार मोठं आहे, आपल्याला वाचणं सोपं म्हणजे सोपं असलं तर पण शक्य होत नाही बऱ्याच वेळा. म्हणून त्याची प्रस्तावना आहे. आज बऱ्याच शासकीय कार्यालयात गेला तर तुम्हाला एक प्रस्तावना दिसते आणि ती उद्देशिका आहे. त्या उद्देशिकाचं आपण कायम स्मरण करत राहिलं पाहिजे आणि फार सोपी आहे. आणि त्याबद्दलच मी थोडंफार सांगू इच्छितो की ती उद्देशिका काय म्हणते. ती उद्देशिका म्हणते आम्ही भारताचे लोक, सुरुवातच आहे तशी की आम्ही भारताचे लोक हे संविधान ॲक्सेप्ट करतोय. बरं, आम्ही भारताचे लोक म्हणजे कोण आहे? या देशामध्ये जो जन्मला आहे तो भारताचा नागरिक आहे, किंवा विस्थापित होऊन एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर या ठिकाणी आला आहे आणि या देशाचं नागरिकत्व स्वीकारलं तो भारताचा नागरिक आहे. मग अशा प्रकारे जो भारताचा नागरिक आहे त्याने हे संविधान स्वीकारलंय. बरं, त्यामध्ये काय स्वीकारलं हे फार महत्त्वाचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी न्याय, बंधुता, समता ही जी तत्व आपण आज भाषणात वापरतात, बरेच नेते वापरतात, याचा मूल गाभा म्हणजे भारतीय संविधान आहे. न्यायाची भाषा जर कुठे केली असेल तर ते भारतीय संविधानामध्ये केली आहे. समानतेची भाषा कुठे केली असेल तर भारतीय संविधानामध्ये केली आहे. समतेची भाषा केली तर ते भारतीय संविधानामध्ये केली आहे. पण न्याय हा आर्थिक दिलाय, राजकीय दिलाय आणि सामाजिक सुद्धा दिलाय. समानता आहे, दर्जाची आणि संधीची समानता दिलाय. आरक्षणाचं चिंतन ही बरंच आहे आजकाल, मग आरक्षणाचे लढे बघतो, पण माझी भूमिका आहे की ज्या ठिकाणी जो वीक आहे, आपले घरात तीन भावंड असतील, एखादा भाऊ जर पैशाने वीक असेल किंवा खाण्यापाण्याने वीक असेल तर आपण त्याला आधार देतो. भारतीय संविधानामध्ये आरक्षण म्हणजे आपला जो भावंड आहे त्याला आधार देण्याची गरज आहे, त्यानेही सक्षम व्हावं, त्यानेही पुढे यावं आणि या देशाच्या प्रगतीला हाक द्यावी किंवा साथ द्यावी, यासाठी त्या आरक्षणाची व्यवस्था आहे. त्यामुळे आरक्षणाची व्यवस्था असेल, न्यायाची व्यवस्था असेल, समतेची असेल, बंधुतेची व्याख्या सुद्धा. म्हणजे आपण बघतो की पहिला जुन्या काळी फार रूढी परंपरा पाहिल्या जायच्या. मला वाटतं कास्ट सिस्टम या देशाला लागलेलं शाप आहे आणि तो आजच्या काळात म्हणजे शहरी भागात तो संपलेलाच आहे, पण आजच्या काळात ग्रामीण भागात जो आहे, परंतु भारतीय संविधानाने सगळ्यांना समानतेची हमी दिलेली आहे. उच्च नीच कोण नाही, आपण सारे भारताचे नागरिक आहोत, भारताची लेकरं आहोत, अशा पद्धतीने त्या ठिकाणी साथ घातलेली आहे. त्यामुळे समता, न्याय, बंधुता या प्रमुख त्रिसूत्रीवरती हे भारतीय संविधान आपल्याला आहे. माझं सगळ्या प्रामाणिकपणे म्हणणं आहे की त्याची उद्देशिका आहे, जे प्रस्तावना आहे, आपण घरी जाऊन वाचा, मुलांना वाचायला हवा. आणि एवढं ते थांबलं नाही, हे न्याय, समता, बंधुता आणि हे संविधान आपण स्वीकारले म्हणजे आपण एखाद्या बँकेत गेल्यानंतर आपण ॲफिडेविट घालतो, होय मी हे सत्य कथन करत आहे आणि ह्यातलं एकूण एक गोष्ट बरोबर आहे.
सव्वीस नोव्हेंबरला काय झालं तर भारतातले जेवढे काही नागरिक आहेत, जे आज तक जन्म घेत आहेत किंवा जे जिवंत आहेत, त्यांनी ते संविधान सव्वीस नोव्हेंबरला स्वीकारलेलं आहे बाय डिफॉल्ट. आपलं अंडरटेकिंग आहे की आपण अखंडता, समानता या देशासाठी जे काही लागेल ते त्यागाची सर्वोच्च बलिदान देण्याची तयारी, म्हणजे हा सगळा सार त्या भारतीय संविधानामध्ये आहे. भारतीय भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, त्याबद्दल आपणही याबद्दल वाचन केलं पाहिजे. आता आम्ही बऱ्याच ठिकाणी जातो, पॉकेट भारतीय संविधानाचं पॉकेट साईज पण ड एक पुस्तक आलेलं आहे, तेही चांगलं आहे. पण हे जी जागृती लोकांमध्ये नाही आहे. निवडणुका आल्या की आपण म्हणतो त्याचे कायदे आले, पण निवडणुकीचे कायदे असतील, आचारसंहितेचे कायदे असतील, राष्ट्रपतीची निवडणूक कशी होते, उपराष्ट्रपतीची निवडणूक कशी होते, हे सगळं कुठं दिलंय? हे सगळं भारतीय संविधानामध्ये दिलंय. म्हणजे मला जेव्हा आश्चर्य वाटलं आणि चांगलं वाटलं की संथाल जातीच्या द्रौपदी मुर्मू आहेत, एक आदिम जमात आहे त्यांची, संथाल जातीच्या आदिम जमातली एक महिला या देशाची राष्ट्रपती कशी होते हो? तर ती भारतीय संविधानाची ताकद आहे. नरेंद्र मोदी म्हणतात की मी चहा विकणारा, पण चहा विकणारा पण सुद्धा या देशाचा पंतप्रधान होऊ शकतो, ही ताकद भारतीय संविधानाची आहे. समजा मला आता इलेक्शन उभं राहायचं, मी अपक्ष फॉर्म भरू शकतो, ही ताकद भारतीय संविधानाची आहे. बऱ्याच वेळा बघतो की अपक्ष निवडून येतात, त्यामुळे सर्वांना समान संधी आहेत. कर्तृत्वावर जो जो मोठा झाला आहे त्याला भारतीय संविधान फार भरभरून दिलंय. तर भारतीय संविधान डोक्यावरती घेतलं पाहिजे, त्याच्यापेक्षा आत डोक्यात घेतलं पाहिजे. ज्याने ज्याने भारतीय संविधानाचा अभ्यास केला आहे तो या देशाच्या अखंडात असेल, प्रभुत्वात असेल किंवा देशाप्रती तो ओतप्रोत असतो आणि तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा खरोखर ऋणी असतो. मी बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेतली सगळी भाषणं आज वाचलेली आहेत, त्यांचे खंड माझ्याकडे आहेत, किंवा त्यांचा बुद्धांचा विचार, त्यांचा शांती शांतीचा संदेश असेल आणि त्याचं प्रतिबिंब त्यांनी कशा प्रकारे भारतीय संविधानात उमटवलं, या सगळ्यांचा अभ्यास करण्याची गरज आहे. भारतीय संविधान हा फार मोठा विषय आहे. आज लोक त्याचे पी एच डी करतायत, बरीच लोक आहेत त्यावरती पी एच डी करण्यास उत्सुक आहेत आणि करतायत. त्यामध्ये आपले अधिकार दिलेत. आपण म्हणतो ना की आज मी बोलतो, आज मी आंदोलन करतो, मग हा अधिकार कुठे दिलाय? तर लोक बराचसे म्हणतात की हा संविधानिक अधिकार आहे. पण तो संविधानिक अधिकार तुला कोणी दिला? तर तो संविधान अधिकार तुला भारतीय संविधानाने दिला. मला बोलण्याचा अधिकार असेल, इथं आपण एकत्र बसलोय, एकत्र येण्याचा अधिकार असेल, किंवा कुठलाही नोकरी धंदा सुरू करण्याचा अधिकार असेल, तो अधिकार आपला भारतीय संविधानाने दिला आहे. बऱ्याच वेळा आपण बघतो की युपी बिहारचा माणूस येतो, वांगीत काम करतो, वांगीतला माणूस जम्मू काश्मीरमध्ये जातो, आपले गलाई बांधव आहेत, पूर्ण देशात जात आहेत. म्हणजे प्रत्येकाला व्यवसायाचं, उद्योगाचं, नोकरीचं स्वतंत्र कोणी दिलं असेल, हे भारतीय संविधानाने दिलंय. त्यामुळे आपला या भारत देशातला माणूस कुठेही जाऊन स्थायिक होऊ शकतो, कुठेही जाऊन राहू शकतो. अशा प्रकारचं जे काही मर्म आहे, जे आपण जगतो, बोलतो, वागतो, हे कुठं दिलंय? एखादा आपल्याला दाबू शकत नाही. आज एखादा आपल्याला म्हणू शकत नाही की तू तुम्ही बोलू नका, तुम्ही असं करू नका, मग ती व्यक्ती स्वातंत्र्यावरती गदा येते. आणि सर्वोच्च न्यायालयाची फार मोठी तत्वज्ञान आहेत. म्हणजे आता अटक करतानाही नागरिकांना सांगितलं जातं की कशासाठी अटक करायचं आहे. अटक करणं कोणाला सोपं नाही आहे, कारण की संविधानाने व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिला. सर्वात मोठा अधिकार कुठला असेल तर स्वातंत्र्याचा, आणि त्या स्वातंत्र्याच्या हक्कावरती गदा येऊ नये म्हणून आजपर्यंत बऱ्याच जणांनी संघर्ष केला आहे. आणि त्यासाठी ह्याचा सगळ्यांचा परिपाक म्हणजे स्वतंत्र योद्धे होते किंवा स्वतंत्र सैनिक होते किंवा आपले देशभक्त होते, त्यांना काय होतं, हा देश सुजलाम व्हावा, सुफलाम व्हावा. आता वंदे मातरमला पण आपल्याला दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत. आपली काय अपेक्षा, आपण सगळ्या गुण्यागोविंदाने नांदावं आणि गुणागोविंदाने नांदायसाठी काय फॉलो केलं पाहिजे. एका शाळेत गेलो तर आता आपण वर्णन केला की शाळेत पण एक समिती असते, पण ती समिती कशासाठी असते? त्या शाळेचं कामकाज सुचारू पद्धतीने चालावं. आपल्या गावातील ग्रामपंचायत आहे ते कशासाठी आहे? त्या गावचा कारभार चांगला चालावा. तसंच या देशाचं संविधान कशासाठी आहे? हा देश अतिशय चांगल्या पद्धतीने चालावा, अतिशय उत्तम चालावा. आणि तुम्हाला मी डॅम शुअर सांगतो, जगातले सर्व संविधान बघा, सर्वात उत्तम जर संविधान कुठलं असेल तर हे आपलं भारतीय संविधान आहे. कारण की त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टींचा विचार केला आहे, मानवांचा केला आहे, महिलांचा केला आहे, बालकांचा केला आहे, कामगारांचा केला आहे, शेतकऱ्यांचा केला आहे. प्रत्येक गोष्टींचा अभ्यास त्या संविधानामध्ये आहे. ते कशाला? पर्यावरणाचा विषय विचार केला आहे, पर्यावरण संदर्भित तरतुदी पण त्यामध्ये आहेत. म्हणजे असं सगळं परिपूर्ण एक पवित्र ग्रंथ हा संविधान आहे. जगाच्या पाठीवरती हा ग्रंथ असा एवढा पवित्र ग्रंथ कुठेही नाही. त्यामुळे मला वाटतं आपण हे सगळ्यांचं वाचन करावं. आपण उद्देशिका तरी वाचावी, फार छोटी उद्देशिका एका पानाची आहे. आपण आपल्या घरात ती उद्देशिका आणावी, इंटरनेटवर सहज उपलब्ध आहे, तसंही आपण वाचन करावं आणि आगामी काळात संविधानाने संविधानाची जास्तीत जास्त जागृत करावी. हा देश एक आहे, एक राहायला पाहिजे. पुढं बोलतो, थांबतो, धन्यवाद.